या बातमीपत्राचं प्रायोजक आहेत श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचं प्रभाकर स्टील, डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे Vaishnavi skin care and laser clinic, doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं Kothe's gastro liver care and G I endoscopy centre, doctor B P Ubale यांचे आयुष हॉस्पिटल सोलापूर. सोलापूर कौटुंबिक न्यायालय सोलापूर इथं पक्षकार, विधिज्ञ, न्यायालयीन कर्मचारी तथा न्यायिक अधिकारी यांच्याकरता कौटुंबिक न्यायालय सोलापूर, जिल्हा विधी सेवा प्राधिकरण सोलापूर आणि वकील संघ कौटुंबिक न्यायालय सोलापूर यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित केलेल्या शिबिरात प्रमुख वक्ते म्हणून श्रीमती रम्या कानन यांनी न्यायालयातील खटल्यातील प्रसंगाच्या समयी व आयुष्यातील संकटे व उद्भवणाऱ्या अडचणींबाबत कशाप्रकारे संयमानं तोंड द्यावं, याकरता न्यायालयीन प्रकरणादरम्यान ताण आणि मानसिक स्वास्थ्य व त्याबाबतीत सकारात्मक मानसिकता कशी ठेवावी या विषयावर बोलताना माणसांनी मानसिक स्वास्थ्यासाठी द्विधा मनस्थितीत न राहता आनंदाने जीवन जगा असं आवाहन केलं. याप्रसंगी कौटुंबिक न्यायालयाचे न्यायाधीश श्रीमती एस व्ही घारगे यांनी सोलापूर न्यायालयीन प्रकरणादरम्यान पक्षकाराच्या विधिज्ञांचा व न्यायाधीशांवर किती ताण असतो, त्यावेळी आपली मानसिक स्वास्थ्य सकारात्मकतेने ठेवून आपलं कार्य कसं पार पाडावं याबाबतीत अतिशय समर्पक असं मार्गदर्शन केलं. या शिबिराकरता व्याख्याते म्हणून उपस्थित असलेल्या श्रीमती डॉक्टर रम्या कानन यांचा परिचय श्रीमती मुलवाड यांनी करून दिला. तदनंतर प्रमुख पाहुण्यांचा सत्कार न्यायाधीश श्रीमती एस व्ही घारगे यांच्या हस्ते करण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून श्रीमती एस व्ही घारगे, न्यायाधीश, कौटुंबिक न्यायालय सोलापूर व प्रमुख पाहुणे म्हणून श्रीमती एस ए आर सय्यद, दिवाणी न्यायाधीश व स्तर सोलापूर व श्री पी पी पेटकर, सचिव, जिल्हा विधी सेवा प्राधिकरण सोलापूर, विधिज्ञ Shri N M N M Swami, अध्यक्ष, वकील संघ, कौटुंबिक न्यायालय सोलापूर, श्री एच एन पोटाबत्ती, प्रबंधक, कौटुंबिक न्यायालय सोलापूर व श्रीमती एन डी मुलवाड, विवाह समुपदेशक, कौटुंबिक न्यायालय सोलापूर उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचं सूत्रसंचालन श्री एच एन पोटाबत्ती, प्रबंधक, कौटुंबिक न्यायालय सोलापूर, आभार प्रदर्शन श्री जी के गोरे यांनी केलं. सदर कार्यक्रमास बहुसंख्य विधिज्ञ वर्ग व महिला पक्षकार उपस्थित होते. कार्यक्रम व्यवस्थित पार पाडण्याकरता Shri V V Shete, Shri M N Mote, Shri P M Pardeshi, Shri Shinde, Kurle, Vyavahare यांनी परिश्रम घेतले.
कभी जो वादे थे अब दलीलों में गुम है. चेहरे थके हैं पर बोलते नहीं, दिल में तूफान है पर दिखते नहीं. मला माहिती आहे की हा तुमच्या आयुष्यातील सगळ्यात तणावपूर्ण काळ आहे. हा कोर्टातला जो फेज तुम्ही फेस करताय तो तुमच्या आयुष्यात सगळ्यात स्ट्रेसफुल आहे आणि अवघड आहे. इतकंच सांगते की याला अतिशय संयमानं तोंड देण्याची गरज आहे. जर मग
October tenth mental health day माना जाता है देश, I mean world, international world mental health day. तो ये हफ्ते, ये महीने में हम
श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचं Prabhakar steel, authorised dealer of Metaroll steel, the power of steel. बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळते. Chettinad, A C C cement, UltraTech, UltraTech liquid, Araldite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, doctor Fixit, waterproof expert, Crystal कंपनीचे एएससी ब्लॉक, पत्रा शेडसाठी लागणारे स्ट्रक्चरल स्टील, Angle, channel, square and round pipe सुद्धा मिळतील. आणि एकाच ठिकाणी सर्व साहित्य बांधकाम, स्टील, मेटारोल स्टील, सर्व कंपनीचे सिमेंट, वॉटरप्रूफिंग लिक्विड, ॲस्ट्रल प्लंबिंगचं साहित्य व ॲस्ट्रल कंपनीचे बाथ फिटिंग, फर्निचरसाठी लागणारे प्लायवूड आणि हार्डवेअर सुद्धा आता उपलब्ध आहे. एकदा अवश्य भेट द्या. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचं प्रभाकर स्टील. प्रोप्रायटर राजय्या गज्जम, चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ, ऐंशी सत्याऐंशी पंचावन्न सोळा एकोणऐंशी. आमचा पत्ता: शाखा नंबर एक, बी बारा, पद्मशाली नगर, M I D C Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. शाखा नंबर दोन, M I D C Akkalkot road, Anant Tara lawn समोर, सोलापूर.